टोमॅटो, कोबी किंवा डाळिंब आणि द्राक्ष बागा यांच्यात बॅक्टेरियलची जी समस्या जोर धरू लागते, मग अशा टायमाला थोडेफार प्रमाणात ऊन असले तर सिस्टमॅटिक फंगिसाइड यूज करू शकतो. बारीक रिमझिम असेल तर कॉन्टॅक्ट फंगिसाइड. पण वातावरणात त्या पलीकडे सारखा पाऊस, त्या पावसात पिकांना वाचवण्यासाठी च्या गोष्टीवर आपला व्हिडिओ आज असणार आहे. जैविक बुरशी. सततच्या पडणाऱ्या पावसात बॅक्टेरियल फंगस, झांथोमोनास, सेप्टोरिया स्पॉट वर ज्या वेळेस आपली बुरशीनाशके काम करण्यास अक्षम असतात, त्यावेळी जैविक बुरशी आपल्या कामात येते. सुडोमोनास, बॅसिलस या जैविक बुरशीचा स्प्रे पडणाऱ्या पावसात खूप प्रमाणात त्यांची देखील वाढ होते व बॅक्टेरियल फंगस, झांथोमोनास, सेप्टोरिया फंगसला खाण्याचे काम करते. ही जैविक बुरशीची जोडी. त्यात मी काही कंपनीचं प्रोडक्ट सांगतो. मायक्रोबॅक कंपनीचं सटलेक्स, सुमोनॅक्स, क्रिस्टियन कंपनीचे बायोकेअर स्टील, IPL कंपनीचे मिलडाऊन, बॅकवाईट. प्रमाण 200 लिटर पाण्यासाठी या दोघांचे 1-1 लिटर घ्यायचे. दोन्ही प्रोडक्ट फवारा मारण्याचा एक दिवस पहिले ताकात हे मिश्रण भिजत टाकायचे आहे, पण दोन्ही वेगवेगळ्या डब्यात भिजत टाकायचे आहे. मग स्प्रे पावसात घेतला तरी चालतो, उन्हात हा स्प्रे घेणे टाळावे. मी स्वतः हे प्रोडक्ट वापरले आहेत, रिझल्ट पण खूप छान आलेले. व्हिडिओ बनवण्यासाठी खूप वेळ लागतो. माहिती चांगली वाटली तर एक लाईक नक्की द्या. असेच माहितीचे व्हिडिओ बघायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.